आज आलेलो आहे आपण चोराडे मैदानात. 009 नाथ बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर भव्य दिव्य चोराडकरांचं ओपनचं मैदान आहे. आज कोणी नियोजन केलेलं आहे?
आपले नियोजनाचं म्हणजे नियोजन मामाच करतात आणि पहिल्यापासून मामाच करतात आणि आज पण मामांनीच नियोजन केलं होतं. आबांचं आणि त्यांचं कॉन्टॅक्ट झालं आणि त्यावर नियोजन झालं आणि एक नंबर केला.
गाडी कशी पळाली का?
चांगली पळाली गाडी, दोन्ही फेरे चांगली, तिन्ही फेरे चांगली पळाली गाडी. दोन्ही बैल एक नंबराची लागले, त्यामुळे काही विषयच नव्हता. एक नंबर केला गाडी.
हां, म्हणजे आज किती वाजता मैदानात आलं काय?
आम्ही सकाळी 4 वाजता निघलो होतो घरून आणि 8:30-9 वाजता तिथे पोहोचलो आम्ही. पोहोचल्याच्या नंतर मग गट घरीच निघला होता. 4 नंबर गटामध्ये चिठ्ठी होती, एक 11मध्ये होती, एक 13मध्ये होती. 11मध्ये गट काढला, 5 नंबर सेमीमध्ये सेमी काढला.
म्हणजे गाडी आज पाखऱ्या.
हो.
पाखऱ्या म्हणजे कशी गाडी पाहिली काय म्हणजे आज?
चांगली गाडी पळाली. आता आबांनी एवढी विक्रमी, सगळ्यात मोठी विक्रमी खरेदी केली, त्यामुळं गाडी ते चांगलीच पळणार होती आणि तो पण बैल चांगला पळतो, त्याच्यामुळं काहीच विषय नाही.
आपल्या मैदानाविषयी काय सांगताल काय?
मैदान तर चांगलंच आहे. सलग आम्ही 2 वेळा पळालो ह्या मैदानामध्ये. गेल्या मैदानामध्ये फडके शेटचा पक्ष घातलेला, त्यावर पण एक नंबर केला आणि आज ह्याबरोबर पाखऱ्याबरोबर पळालो, त्याबरोबर पण एक नंबर. आजचा गुलाल हा बैलाचा सलग एक नंबरचा तिसरा गुलाल आहे.
हां, म्हणजे एक नंबरचा तिसरा गुलाल आहे. त्यावेळेस आपला म्हणजे पक्षा ना, पक्षा पळाला आपलं फडक्यांचा, तर त्याच्याविषयी काय सांगता? गटाला सेमीला गाडी पळाली काय?
हो, चांगली पळाली होती गाडी त्यावेळेस पण. आणि तो म्हणजे त्यांनी शेटनी पण नवीन खरेदी केली होती, त्यांची इच्छा होती गाडी पळावी म्हणून, गाडी पळाली. एक नंबरचा माणूस.
आता पुढल्या महिन्यात आपल्याला म्हणजे पुढल्या मैदानात कुठं बकासूर दिसेल काय?
आता काय जरा मोठी मोठी मैदानं पडलेत मानाची हिंदी केसरी, त्यामुळं जरा बैल थोडा आरामावर त्याचा पण विचार केला पाहिजे. त्या विचाराने बैल पुढल्या मैदानात पळेल.
फक्त एक फोटो काढून दे, आम्ही जातो.
म्हणजे आता पुढल्या म्हणजे पुसेगावच्या मैदानात आहे,
हो, 100%.
त्यावेळेस कोणाबर असेल काय?
तसं काही सांगू शकत नाही आपण, कारण का कसं आहे, मोठं मैदान आहे म्हणल्यावर चांगलाच पाहिला असतो.
आम्ही आलोय खास बकासूरसाठी आलो.
चिठ्ठी म्हणजे 4मध्ये एक पळवली, म्हणजे 11मध्ये म्हणजे कोण निर्णय घेतला?
11मध्ये ते चिठ्ठी होती ना, मग मग तिन्ही पण मधलं चिठ्ठी होत्या. काय असा काय विषय नव्हता. आपला साम्राज्य आला होता, त्याला 4मध्ये आणला आणि 11मध्ये ही गाडी आणली.
हां हां, साम्राज्यला बी घेऊन आला होता?
हो, साम्राज्य.
साम्राज्यविषयी काय सांगता म्हणजे काय?
काय नाही, आता तो पळतो जे ज्या वेळेस ह्या बरोबर पळलाय त्यावेळेस फायनलला राहिलाय. फक्त कसं आहे, आता त्याला पण जास्त म्हणजे चांगले पैरे होत नाहीत. पैरे केले तरी लोक जरा थोडंसं डावलाडावली करतात, त्यामुळे तो पण आता जरा थोडं कमबॅकला आहे. पण तो थोड्या दिवसात तो पण दिसेल, ह्या गाड्यातच पळताना दिसेल, त्यावेळेस पैरे त्याला पण टाईट होते.
साम्राज्य आज किती वेळ गटात पाहिला काय?
साम्राज्य 4 नंबर गटामध्ये पळाला.
4 नंबर म्हणजे चौथी एक बकासूरची चिठ्ठी होती, म्हणजे साम्राज्यला घातला त्यावेळेस. म्हणजे साम्राज्य कुणाबरोबर आला आज काय?
साम्राज्य इथलाच एक बैल होता, त्यासोबत पळाला.
होय, सेमीला मार खाल्ला का?
नाही, गटाला मध्येच, गटामध्ये ते थोडंसं उन्नीस वीस झालं, त्यामध्ये मार खाल्ला. हा, झालं.
चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.